काही जीवन व्यर्थ आहे महाराज. ऐका, एक पद सांगतो मी, ऐका. महाराज म्हणतात, साथी है मित्र गंध के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक, परिवार के सब लोग चलेंगे स्मशान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदाह तक. महाराज म्हणतात, इससे तो आगे आ, इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा. रामा राम बोल रे, राम राम बोल, राम राम बोल, राम राम बोल. बोला सगळे, राम राम बोल
रे, राम राम बोल, राम राम बोल, राम राम बोल.
जीवन है दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा. राम राम
बोल, राम राम बोल, राम राम बोल, राम राम बोल.
बोल, राम राम बोल रे. म्हणा सगळे. थांबा थांबा, पुरुष मंडळी म्हणू नका, माता भगिनी सगळे म्हणा, राम राम बोल रे. टाळी नका वाजवू, अजिबात नाही, टाळी वाजवूच नका, फक्त म्हणा, मोकळं म्हणा, राम राम बोल रे, राम राम बोल. थोडीशी जागा राहिली काढायची, जरा जागा चांगली काढा. हा, चांगलं म्हणा, राम राम बोल. असं. हा हा, बरं, वाजवा वाजवा टाळी, वाजवा टाळी. हा, बघा बघा बघा, किती सुंदर भजन म्हणलं बघा, तुमची तुमच्यासाठी टाळी. राम राम बोल रे. तुम्ही म्हणल्या पाठीमागच्या, पण जरा असं असं मोकळं नाही म्हणल्या, पण हा म्हणल्या म्हणल्या तुम्ही, मी नाही म्हणत नाही, पण चांगलं म्हणा, राम राम बोल, राम राम बोल रे, राम राम बोल.
वा, टाळी वाजवा आता, जोरदार टाळी वाजवा. हा, थांबा ना थांबा ना थांबा ना थांबा ना, इकडं बघा. बरं बघा बघा, नाही आता माता भगिनी म्हणतात यांना म्हणायला लावा. तुम्ही म्हणा सगळ्या, तुम्ही तुम्ही सगळे म्हणा आता. माता भगिनी इकडे लक्ष द्या आता. हा म्हणा सगळ्या. राम राम बोल रे, राम राम बोल, राम राम बोल रे, राम बोल रे, राम राम बोल. जीवन है दो दिन का, मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा. जीवन है दो दिन का. एकदा टाळी वाजवा, तुमच्यासाठी सगळे टाळी वाजवा. किती स्वरात म्हणले सांगा बरं, किती सुंदर म्हणले तुम्ही. हा, रामा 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 रामा. काय नाही महाराज, एवढंच भजन म्हणतायत आपल्याला आणि एवढंच आपल्या सोबत येत आहे, दुसरं काही येणार नाही, लक्षात ठेवा. स्वरात म्हणले तुम्ही महाराज. एखादी जर यांना जर बोल शिकवायचं म्हणलं, एक बोल शिकवायचं म्हणलं यांना की चार, मला वाटतं कमीत कमी महिना तरी लागतो, लागतो का नाही? हा, आणि यांना मी फक्त चाल शिकवली, बरोबर ना? एका मिनिटात शिकले का नाही सगळे तुम्ही? हे जे भजन आहे कोणाकडे शिकले? बोला ना, बोला ना.
विश्वंभर
तुम्हाला शिकवलं कोणी हे भजन? हा, एका मिनिटात जागा काढल्या पंकज महाराज सगळ्यांनी, जागा पण सुंदर काढल्या. असे विद्यार्थी तयार झाले पाहिजे. आणि नुसतं होतं म्हणा ना, बरं तर म्हणा नुसतं, मी तुम्ही माझे विद्यार्थी नाही बा, पण किती सुंदर भजन बघा ना. अरे अरे नाही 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 महाराज, हे बघा मस्त बघा, सुंदर भजन करायचं, नामस्मरण करायचं, दुसरं काय सांगा ना. हा, बसल्या बसल्या भजन करायचं, नामस्मरण करायचं, पण त्यासाठी काय करावं लागतं? महाराज म्हणतात नामस्मरण घडो संत समागम, वाहूगाची भ्रमण नको देवा, देवा अजिबात नको. माझी इच्छा आहे देवा, मला काय झालं पाहिजे, मला तीर्थयात्रा घडली पाहिजे ना.
पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम.
पायी तीर्थयात्रा नामस्मरण करो,
एकदा सर्वांनी बरे हात करा, सगळ्यांनी वरती हात करा, माता वगैरे सगळेच. हम्म, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. आमच्या दोन्ही महाराजांसाठी टाळी वाजवा, जोरदार टाळी वाजवा. शिकलं पाहिजे महाराज, शिकवणारा चांगला पाहिजे, माणूस शिकत असतं नाही का?